नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. देशात युद्धजन्य परिस्थिती आहे, युद्ध बंदी झाली आहे, युद्ध विराम झाला आहे, पण युद्धाचं वातावरण अजून कायम आहे. इकडे भारत पाकिस्तान संघर्ष आहे, इकडे राजकीय युद्ध, तिकडे भारत पाकिस्तान युद्ध संपण्याच्या वाटेवर आहे, इकडे राजकीय युद्ध भडकण्याच्या वाटेवर आहे. राजकीय युद्ध कोणामध्ये? म्हणजे सध्या देशात आणि राज्यात भाजप सर्वशक्तिमान आहे. हाणामारी महाविकास आघाडीमध्ये सुरू झाली आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे फटाफट होणार का? म्हणजे एक लक्षात घ्या, राजकीय हवा ही शरद पवारांना सर्वात आधी कळते की देशात राजकारण काही बदलत आहे का, हे सर्वात आधी अंदाज शरद पवारांना येतो. शरद पवार त्याप्रमाणे स्वतःला त्या मोडमध्ये टाकतात. सध्या युद्धाचा मोड आहे, त्यामुळे शरद पवारांनी लगेच मोदींना पाठिंबा देऊन टाकला. म्हणजे राहुल गांधींनी संसदेचं विशेष अधिवेशन मागितलं, पण शरद पवार म्हणतात की ऑल पार्टी मीटिंग चालेल. म्हणजे शरद पवारांना हवा कळते, हवा बदलली आहे, हवा सध्या मोदींची आहे. त्यामुळे आता मोदींच्या भक्तामध्ये शरद पवार येत आहेत का असा प्रश्न उपस्थित होतोय. मोदींचा एक भक्त वाढतोय. म्हणजे शरद पवार आणि त्यांचे पुतणे अजितदादा, अजितदादांनी बंड केलं आणि राष्ट्रवादीत दोन तुकडे केले. अजितदादा इकडे महायुतीसोबत आले, भाजपसोबत आले, सत्तेचे फायदे त्यांना सुरू झाले. आता असं काय झालंय की म्हणजे सुरुवातीला आपल्या पुतण्यासोबत अंतर ठेवणारे काका आता पुतण्यासोबत सारख्या बैठका करतायत. तुम्ही गेल्या 2 महिन्यात पाहाल की अजितदादांसोबत शरद पवारांच्या बैठका वाढल्या आहेत, जवळीक वाढली आहे.
आता बँका कोऑपरेटिव्हच्या बैठका वेगवेगळ्या नावं त्याला देत आहेत आणि त्या हिशोबाने त्या बैठका होत आहेत, पण त्यात चर्चा काय होत आहे? सत्तेचे फायदे, सत्ते म्हणजे गंगा तिकडे सुरू झाली आहे का? म्हणजे एक लक्षात घ्या की शरद पवारांना उगाच कोणी चाणक्य म्हणत नाही. जेव्हा त्यांनी रूळ सांधा बदलला, रूळ बदलला, तर शरद पवार आपली गाडी कुठं नेणार आहे? त्यांनी स्वतःहून सांगितलं आहे की बाबा माझ्या पक्षातला एक गट अजितदादांसोबत बसायला पाहतोय आणि अजितदादा तिकडे बसले आहेत भाजपसोबत. आता आधीच शरद पवारांकडे किती आमदार आहेत आणि किती खासदार आहेत, त्यातले निम्मे लोक तिकडे बसणार असतील, मग शरद पवारांकडे काय राहणार आहे? आणि शरद पवार जर ते ओके करत असतील, ज्या पद्धतीने बोलतायत त्या हिशोबाने ते सर्व त्यांना विचारूनच होत आहे. त्यामुळे उद्या हे दोन राष्ट्रवादी म्हणजे अजितदादा आणि शरद पवार यांचा राष्ट्रवादी दोघेही विलीन होतील आणि एक राष्ट्रवादी होईल आणि हा राष्ट्रवादी भाजपसोबत बसेल, म्हणजे मोदींसोबत. मग सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री, म्हणजे. आणि शरद पवार जे म्हणत होते की बाबा आता रिटायरमेंटच्या गोष्टी करत होते, ते शरद पवार उद्या म्हणजे भाजपच्याच आमदारांच्या जोरावर राज्यसभेत पुन्हा जातील. कारण आता त्यांची राज्यसभेची मुदत आता लवकरच पुढे संपणार आहे. त्यानंतर राज्यसभेत पाठवण्यावेळी आमदार शरद पवारांकडे नाहीत, तरी शरद पवार राज्यसभेवर जातील. ती जादू शरद पवार करणार आहेत. ती कोणाच्या जोरावर? हे भाजपवाल्यांच्या जोरावर. शरद पवार किती किती दूरवरचा विचार करतात याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या. मग असं झालं तर एकनाथ शिंदेचं काय होणार हाही प्रश्नच आहे. राजकारण बदलत आहे महाराष्ट्राचं. त्यामुळे आज म्हणजे तुम्ही संजय राऊतांचा थयथयाट ऐकला असेल. संजय राऊत हा शरद पवारांचा हनुमान. खासदार संजय राऊत हे म्हणजे शरद पवारांचे ते म्हणतात ना, म्हणजे काम ते सामनामध्ये करतात शिवसेनेच्या, पण इकडे शरद पवारांकडे कामाला आहेत, तिकडे खासदारही आहेत. म्हणजे याच संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंना नादी लावलं. कोणाच्या? शरद पवारांच्या. तुम्हाला मुख्यमंत्री करतो म्हणून उद्धव ठाकरे हुरळून गेले, तिकडे बसले. शरद पवारांच्या लक्षात आलं हा कामाचा माणूस नाही, 2.5 वर्षात त्यांना घरी पाठवलं. आता महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन पत्ते पिसले जात आहेत. त्याचं म्हणजे आता संजय राऊतांनी ज्या पद्धतीने आज पत्रकारांशी बोलणं केलं त्यावरून स्पष्ट दिसत आहे की शरद पवार आता फडणवीसांच्या प्रेमात पडले आहेत. फडणवीसांचं असं आहे, सध्या फडणवीसांची आता पंचायत होत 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 असणार. शरद पवारांचं असं आहे की जहां बम वहां हम. त्या हिशोबाने जे शरद पवार देवेंद्र फडणवीसांना कुठल्याही गोष्टीत घालून पाडून बोलायला कमी पाहत नव्हते, ते शरद पवार आज देवेंद्र फडणवीसांच्या सोबतीने त्यांच्या व्यासपीठावर दिसत आहेत. भले कार्यक्रम सहकाराचा असेल, बँकांचा असेल, काय जे काही आहे, पण उद्धव ठाकरेंना फटाका आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार यांचे कार्यक्रम वाढले आहेत, जवळीक वाढली आहे, उघड दिसतंय. त्यामुळे संजय राऊतांचा तिळपापड होणार साहजिक आहे. संजय राऊत आणि त्यांचे मालक उद्धव ठाकरे तिकडे लंडनमध्ये थंड हवेसाठी गेले असताना इकडे महाराष्ट्रात त्यांची शिवसेना तर हातातून गेलीच आहे, पण बाकी उरलं सुरलंही आहे. कारण शरद पवारांनी सर्व म्हणजे उद्धव ठाकरेंना नारळ देण्याची तयारी पूर्ण करून ठेवलेली आहे. बस मुहूर्त मिळाला की ते शरद पवार उद्धव ठाकरेंना नारळ हातात देतील.
उद्धव ठाकरे शरद पवारांना आता नकोसे झाले आहेत. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार नाहीत हे आता स्पष्ट दिसत आहे. मग उद्धव ठाकरे सोबत आता आहे कोण? म्हणजे एकेकाळी उद्धव ठाकरे आणि शरद पवार महाआघाडीचा प्रयोग, ती महाआघाडीची पुंगी शरद पवारांनी आता मोडून फेकलेली आहे असं दिसतंय स्पष्टच. संजय राऊतांनी आज उद्याच्या भूकंपाचे चिन्ह स्पष्ट सांगितले. ते म्हणाले बाबा आलात तर आमच्याबरोबर या, नाहीतर तुमच्याशिवाय आम्ही संघर्ष करू वगैरे वगैरे अशी संघर्षाची भाषा संजय राऊतांनी आज ऐकवली. शरद पवार हे उद्धव ठाकरेपासून वेगळे होणार याचे संकेत आज मिळाले आहेत आणि ते खुद्द त्यांचा अनुमान संजय राऊतांनीच दिले आहेत. तुम्हाला काय वाटते? नवीन गणित तयार होईल, उद्धव ठाकरेंना एकटं पाडलं जाईल. कॉमेंट करा. नमस्कार.